जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मिरा भाईंदर महानगरपालिका, तर या पदभरतीची जागा आलेली आहे मित्रांनो. तर ह्या जागा कशा कशाच्या आहे आपण थोडक्यात बघणार आहोत. महानगरपालिकेच्या आता ठाण्याच्या नंतर ही मिरा भाईंदर महानगरपालिकेची ॲड आलेली आहे. याच्यानंतर सर्व महानगरपालिकेची ॲड येणार आहे मित्रांनो. त्यासोबत कशा कशाची जागा आहे आणि किती किती जागा आलेल्या आहे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथं काय दिलेलं आहे, कधी आलेलं आहे मित्रांनो, 21/8/2025 रोजी ही त्यांनी अपलोड केलेली आहे आपल्या साईटवर. तर ॲडमध्ये कोणत्या कोणत्या जागा आपण थोडक्यात बघणार आहोत, थोडक्यात माहिती घेऊ. ते बघा, विषय काय आहे, मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापने गट क, हे जागा कशाच्या मित्रांनो, गट कच्या आहे. आणि जागा किती मित्रांनो, 358 रिक्त पदांची सरळ सेवांती भरती करणार आहेत. आणि फॉर्म कधीपासून चालू होणार आहे, इथं काय दिलेलं बघा, 20/8/2025 रोजी मान्यता दिलेली आहे. तर 20 तारखेला याला मान्यता भेटली आणि त्यांनी 21 तारखेला हे लेटर काढलेलं आहे जागांसाठी. किती जागा आहे, 358 आणि गट क साठी मित्रांनो. त्याच्यानंतर खाली काय दिलेलं आहे हे बघा, फॉर्म कधीपासून स्टार्ट होणार आहे, फॉर्म भरण्यासाठी आपल्याला डेट काय दिलेली ते आपण बघणार आहोत. इथं डेट दिलेली बघा, 20/8/2025पासनं, आज 21 आहे, उद्यापासून हे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 22 तारखेपासून. आणि लास्ट डेट किती असणार आहे, 12/9/2025, किती 12, रात्री 12 वाजेपर्यंत हे चालणार आहे. पण तुम्ही ही लास्ट डेटची वाट न बघता लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. तर चला, जागा कशा कशा दिलेल्या बघायचं. त्यांनी काय, कनिष्ठ अभियंता स्थापत्य किती आहे, 27 जागा मित्रांनो. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता मॅकॅनिक 2 जागा, त्याच्यासोबत कनिष्ठ अभियंता विद्युत किती जागा आहे, 1 जागा. त्याच्यानंतर लिपिक टंकलेखन किती जागा मित्रांनो, 3 जागा, कारण क्लर्कच्या खूप कमी जागा आलेल्या आहे मित्रांनो, 3 जागा आलेल्या आहे फक्त. त्याच्यानंतर सर्वेअर सर्वेक्षक किती, 2 जागा. नळ कारागीर प्लंबरच्या किती आहे, 2 जागा. हे बघा, त्यांनी थोडंसं टेक्निकलच्या पण जागा कमीच दिलेलं आहे. आणि लिपिकच्या सर्वांना काय असतं, लिपिकच्या जागा किती आहेत, फक्त 3 आहेत. त्याच्यानंतर फिटर बघा, तुम्हाला कोणत्या याच्यातून जागा चालणार आहे, आपण क्वालिफिकेशन खाली बघणारच आहोत. फिटरचे 1 जागा, मिस्त्री 2 जागा, पंप चालक 7 जागा, अनुरेखक 1 जागा, वीज तंत्री इलेक्ट्रिशियन 1 जागा, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर 1 जागा, स्वच्छता निरीक्षक 5 जागा, चालक यंत्रचालक 14 जागा, त्याच्यानंतर सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी 6 जागा. अग्निशामकच्या बघा भरपूर जागा आलेल्या आहे, 241 जागा मित्रांनो अग्निशामक पदाच्या. तर बघा, उद्यान अधीक्षक 3 जागा, लेखापाल 5 जागा, डायलिसिस तंत्रज्ञ 3 जागा, बालवाडी शिक्षिका 4 जागा. तर अशा जागा आलेल्या आहेत. यांच्या क्वालिफिकेशन काय आपण थोडक्यात आणखी खाली पण आहे बघा मित्रांनो. परिचारिका, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ किती जागा आहे, 5 जागा. त्याच्यानंतर पर्यवेक्षका आपण त्याला ANM म्हणतो, 12 जागा. त्याच्यानंतर औषध निर्माता, याला डी फार्म पाहिजे, 5 जागा. लेखापरीक्षक 1 जागा, सहाय्यक विधी अधिकारी 2 जागा, तारतंत्री वायरमन 1 जागा, ग्रंथपाल 1 जागा, एकूण 358 जागा मित्रांनो. तर त्याचं खाली काय दिलेलं आणखी थोडक्यात आपण बघणार आहोत. हे डेट दिलेली आपण तर बघितलीच आहे. जर तुम्हाला आता मी पदनुसार तुम्हाला क्वालिफिकेशन सांगणार आहे आणि कॅटेगरीज आपण थोडक्यात बघणार आहोत. जर तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राममध्ये सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती जाऊन ही PDF download करून घ्या मित्रांनो आणि तुम्हाला सगळी माहिती त्या PDFमध्ये भेटून जाईल. जर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथं मला माहिती विचारू शकता मित्रांनो. हे बघा, इथं कनिष्ठ अभियंता, हे तर जाऊ द्या, हे टेक्निकलचे. आता टेक्निकलला खूप कमी मुलं असतात आणि जागा पण खूप कमी आलेली आहे मित्रांनो. लिपिक टंक लेखकला आता इथं बघा 3 जागा आलेल्या आहे. 3 जागामध्ये कोण आहे? अजासाठी किती आहे? 1 जागा सर्वसाधारण, त्याच्यानंतर 20 आलं 1 जागा सर्वसाधारण आणि महिलांनी तर 1 जागा, एकूण किती इथं 3 जागा आहे. हे बघा, हे 2 आणि हे 2 जागा, त्याच्यानंतर 1 जागा, एकूण फक्त 3 जागा आलेल्या आहे लिपिकसाठी. त्याच्यानंतर सर्वेक्षकसाठी 2 जागा आलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणती जागा याच्यातून चालणार आहे आणि क्वालिफिकेशन काय असणार आहे आपण तो क्वालिफिकेशन बघूया, कारण जागा तर जाऊ द्या, आता क्वालिफिकेशन वेगवेगळं आहे मित्रांनो, कारण क्वालिफिकेशन काय पाहिजे ते बघणार आहोत आपण. आपल्याला चालणार नाही तर फायदा काय बघून सगळं. हे बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य मान्य सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे. त्याच्यानंतर इथं काय आहे, कनिष्ठ अभियंता मेकॅनिक मान्य प्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पाहिजे. त्याच्यानंतर 3 नंबरची पोस्ट कशाची आहे, कनिष्ठ अभियंता विद्युत मान्य प्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे. त्याच्यानंतर बघा 4 नंबर, हां लिपिक टंकलेखक 3च जागा आहे. आपल्याला तर माहिती आहे ग्रॅज्युएशन 30-40ला टायपिंग वगैरे पाहिजे, तर ते तर आहे, पण 3च जागा, खूप कमी जागा आलेल्या मित्रांनो क्लर्कसाठी. बाकीच्या जागा ज्यांनी सिव्हिल केलेले आहेत त्यांच्यासाठी चांगले ऑपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यानंतर बघा नळ कारागीर प्लंबरसाठी काय काय पाहिजे, 10वी पास पाहिजे, शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नळ कारागीर विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. 3 वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो याला कंपल्सरी. तर फिटरला पण तेच दिलेलं आहे. त्याच्यानंतर मिस्त्रीला, पंप चालक, त्याच्यानंतर अनुरेखक, वीजतंत्री, कनिष्ठ अभियंता. तर ही तुम्हाला सगळी PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाणार मित्रांनो. फक्त अग्निशामकच्या जास्त जागा आलेल्या मित्रांनो इथं, अग्निशामक पदाच्या, ज्यांचं आता फायर फायटिंग कोर्स झालेला आहे त्यांच्यासाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. 100% त्यांचे काम कुठं ना कुठं होणार आहे, कारण महानगरपालिकेच्या सर्व जागा येत आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता 1000 रुपये चलन झालेलं आहे. त्याच्यानंतर 900 रुपये कॅटेगरीला चलन खूप जास्त झालेलं आहे मित्रांनो. फॉर्म भरायचे की नाही भरायचे हे विद्यार्थी विचार करत आहेत आता सध्या.
त्याच्यानंतर अटी काय दिलेली, शर्ती सगळं तुम्हाला PDFमध्ये भेटणार आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तुम्ही जाऊन तिथून PDF download करून घ्या मित्रांनो. त्याच्यात खूप माहिती दिलेली आहे सगळी, तुम्ही एकंदरीत वाचा. सिलेबस काय दिलं आहे तर सिलेबसनी एज लिमिट दिलेली बघा. सर्वसाधारण खुला प्रवर्ग 38 वर्ष, मागासवर्गीय अनाथ उमेदवार 43 वर्ष असं दिलेलं आहे. पण मला तर वाटतं फायर फायटिंगसाठी कमी आहे. इथं दिलेलं बघा, कमाल 40 वर्ष, चालक यंत्रचालक अग्निशामक पदासाठी 30 वर्ष राहील. त्यामुळे अग्निशामक सेवांतर्गत सर्व पदांना कोणत्याही प्रकारची वयाची सूट अनुचित नाही. तर 30 वर्षापर्यंत त्यांची अट आहे मित्रांनो. कशासाठी? फायर फायटिंगसाठी, अग्निशामकसाठी. बाकीचे तर आहे 38 वर्ष आणि 43 वर्षापर्यंत तुम्हाला चालू शकतात. इतर इथं काय दिलेलं आहे, हे पदवीधर अंशकालीनसाठी तर 55, दिव्यांगसाठी 45, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त 45, खेळाडूंसाठी 43 असे वयाची खूप जास्त अट आहे मित्रांनो. खूप जास्त वय दिलेलं आहे बघा. त्याच्यानंतर खाली काय दिलेलं आहे, आरक्षण वगैरे दिलेलं आहे. तर तुम्ही ही PDF download करून घ्या मित्रांनो. जागा कमीच आलेलं आहे मीरा भाईंदरमध्ये. आणि ज्या मुलांना आतुरतेने वाट बघत होते लिपिकसाठी, तर लिपिकसाठी तर खूप कमी जागा आलेल्या आहे. आणि ग्रुप डीच्या आलेल्या नाही याच्यात, फक्त ग्रुप सीच्या कच्या जागा आलेल्या 258. ज्यांचे टेक्निशियनमध्ये झालेले टेक्निकलमध्ये त्यांसाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. सगळी डाउनलोड करून घ्या आणि प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जे इथून पुढं अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत 100% पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे अपडेट येईल मी ते टेलिग्रामवर टाकणारच आहे. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.